अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील आयुष्यमान आरोग्य मंदिरात शुक्रवारी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिला आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी सरपंच मच्छिंद्र वाघमारे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत आरोग्य सभापती शुभम सारोळे, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर गोविंद खोडवे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर तुकाराम नलवाड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद गिरी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ह्या महिला शिबिरात एकूण 106 महिलांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे प्रस्ताविक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद गिरी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार गटप्रवर्तक श्रीमती रंजना गारोडे यांनी मानले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शहाबाद, डॉक्टर पवन गवळे, आरोग्य सेविका श्रीमती धुमाळ, आसावरी पवार, आरोग्यसेवक अंकुश नलवाड, अमोल गर्दे, मारुती चिलवंत, विनोद कोटलवार, संदीप तैमून लष्करे, दत्ता सुरनर, औषध निर्माण अधिकारी राठोड, लॅब असिस्टंट कृष्णा नामवाड यांच्यासह स्वच्छता कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी आशा कार्यकर्त्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.